नमस्कार मंडळी, राम राम, जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. बघा तुम्ही, आता मी तुम्हाला चोपडा तालुक्यातील व्यापारीची जोडी दाखवून देतोय, राहुल सोनवणे म्हणून. त्यांच्या दावणीला एकदम जबरदस्त असा सौदा पण चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. नेहमी तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ आणि चांगल्या व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करतो मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सौदेबाजीच्या व्हिडिओ स्पेशल दाखवतोय राहुल सोनवणे यांच्या दावणीतील.
थंडा गरम मालक नाही.
चला बोला, तुम्ही मागा बाबा त्या बेचाळीस आणि पंचेचाळीस बैल नीट त्या एकाहत्तर हजार द्या.
तू बोल, तू बोल काय. अरे मी मागणारच बैल घेतो भाऊ, ध्यान ठेवतो नाही.
हात नका बाना सौदा करणार तर मोक्या जोडा हात बोलणार काल काय झाला रे?
खरं माणूस बैल घेईन, ध्यान ठेवतो. कितला ना मागा तुला तुम्ही?
बोलणार बैल नाही
कितला ना मागा? पंचेचाळीस म्हणले.
नाही होत दादा, पन्नास बी नाही होत.
पन्नास नाही होणार, पंचावन्न नाही होणार.
चालू आहे राहुल भाऊ कामाला जोडी संपूर्ण
हा, एक एक गोरे मागता ठेला
हे यांचे चालू आहे का? सौदा घ्या बरं त्यांना पुढे. तर बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, ठेलारी गावरान ठेलारी नेहमी त्यांच्याकडे विक्रीसाठी बैल अवेलेबल असतात मित्रांनो. जोड पण आहे पूर्ण एकसारखी. काय किंमत सांगितली आपण शेतकरीला?
त्यांचे सांगायचे ऐंशी होते, त्यांना सत्तर सांगून दिले.
असं आहे का, सत्तर सांगून दिले. तर बघा मित्रांनो, गॅरंटी फुल होती डायरेक्ट मार्के पैशाची, असं
फुल गॅरंटी, मार्के पैशाची फुल गॅरंटी.
मारी घ्या, बट घ्या, फिरी घ्या, असं काही काही टेन्शन नाही.
आहे का, सर्व गॅरंटी भेटेल.
हो.
तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडची गावरान ठेलारी बैलजोडी आहे. दात दाखव बरं भाऊ त्यांचे, पूर्ण झाले का?
पूर्ण झाले.
हो हो, त्याचे दाखवा बरं. बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, जोड पाहू शकता तुम्ही, गावठी ठेलार म्हणून एक बैलजोडी आहे. या जोडीच्या चालू होतात सौदेबाजी वगैरे, पाहू शकता तुम्ही. किती बैल आहे राहुल भाऊ आज?
आज पाच आहेत, पाच.
पाच बैल आहे का?
हा, हे टेलारी दोन, हे दोन गोरे आणि हा एक गोर आहे.
हे दोन आहे असं आहे का? एकच होते दाताला वगैरे दोघं?
हे सहा सहा आहे दाताला.
हे पण दोघं सहा आहे का दाताला?
हा, सहा सहा
दात दाखवा बरं एक मिनटं, दात चेक करा शेतकरी बांधवांनो. कधीही शेतकरी घेताना दात वगैरे चेक करतो आणि शेलं चेक करतो मित्रांनो. दोघं बैलजोड्यांचे शेलं वगैरे एक सारखं आहे का नाही? बरोबर, गॅरंटी फुल यांची बी असं आहे का?
फुल गॅरंटी. आखून पैसे दोन दिवस आखून पैसे पाठवा.
पूर्ण दोन दिवस आकलून पैसे असतात आपल्या इथं, तर काही ओळख परिचय राहिला की उधार पण देऊन टाकतो आपण. तर बघा मित्रांनो, जोडी बघा तुम्ही, जोड पण आहे मित्रांनो, मारून गेला फिरून गेला त्याची संपूर्ण जबाबदार राहतील ते. तर काय किंमत वगैरे सांगायला याची?
यांचे एक पाच आहे सांगायचे.
एक पाच सांगायला आहे का? तर काही मागणी वगैरे लागली सकाळपासून?
हा, मागताय पंच्याहत्तर हजार.
कितीपर्यंत मागणी लागली? पंच्याहत्तरला मागणी लागलेली. तर आपली अपेक्षा काय राहिली तरी बी?
त्यांना एक्क्याण्णव सांगून दिले ते.
एक्क्याण्णव सांगून दिले आहे का? तर बघा मित्रांनो, थोडीफारच अपेक्षा राहिलेली त्यांची बी. शंभर टक्के ओव्हरात कमी जास्त होणार मित्रांनो एक्क्याण्णवमध्ये पण बघू शकता तुम्ही. तो एक सिंगल आहे का आणि तो तिकडे आहे का? शेतकरी बांधवांनो, तुम्ही बैलजोड्या बघा, एकच नंबर अशा क्वालिटीच्या बैलजोड्या त्यांच्याकडे. आणि संपूर्ण म्हणजे घरी बी जर कोणी आला मित्रांनो, चोपडा इथं म्हणजे गुजरडी तिकडे साईडला राहतात ते दीपक पाटीलच्या दवाखान्याच्या साईडला. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी जर करायची असेल तर या आणि त्यांच्या दावणीतील तुम्ही बैलजोड्या खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. बरेचसे त्यांच्याकडे खात्रीच्या व गॅरंटीच्या बैलजोड्या अवेलेबल असतात मित्रांनो. आपण दाताला करतात आहे का?
हा बी करतात दादा.
करतात आहे का? सिंगल नवर देऊ हा, जोडू दे का?
सिंगल
जोड होती का?
नाही, सिंगल येतो.
सिंगल आहे का? कुठला होता? तळोदा मेल्याचे होता का?
तळोद्या मेल्याचे.
असं आहे का?
हा.
अरे हा बरोबर, तुम्ही सांगितलं होतं कॉलवरती. तर बघा मित्रांनो, हा तळोदा मेल्याचे आहे. तर काय वगैरे सांगायला याची किंमत वगैरे भाऊ?
याचे एक्केचाळीस सांगायचे.
एक्केचाळीस सांगायला आहे का?
हा, व्यवहारात आले की देऊन टाकू.
तर व्यवहार शंभर टक्के कमी जास्त होऊन जाईल, काही बी होऊन जाईल शेतकरी आल्यावर.
हो हो.
तर बघा मित्रांनो, शेतकरी आल्यावर शंभर टक्के काही बी होऊन जाईल. जर तुम्हाला जर असे चांगले जर बैलजोडे जर खरेदी करायचे असतील तर नक्की संपर्क करा तुम्ही. बैलवर निरीक्षण करा मित्रांनो, पाय सरळ द्यायचे, शेला एक सारखं आहे, दाताला पूर्ण झालेला आहे, मार्क्या बशाची फुल जबाबदारी घेत आहे ते पाहू शकता तुम्ही. पंचेचाळीस सांगितलेली किंमत. बघू आता काय आहे काय नाही व्यवहारात त्यांच्या दावणीतील. मी तुम्हाला व्यवहार पाहिजे पण शंभर टक्के दाखवणार आहे शेतकरी बांधवांनो. इकडे पण जोडी आहे मित्रांनो शेतकरीची, बघू शकता तुम्ही. नमस्कार भाऊसाहेब, काय किंमत आहे जोडीची?
नमस्कार. पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार आहे का? कसे दाताला पूर्ण झाले का?
हो, करता ते.
करदात आहे का? चालू आहे संपूर्ण कामाला?
हो, चालू.
काय सौदेबाजी चालू आहे का? कितीपर्यंत मागणी लागली?
मागताय सदोतीस हजार.
हा, सदोतीस हजारपर्यंत मागणी लागलेली आहे.
सदोतीस.
तर मित्रांनो जोडी बघा तुम्ही, जोडी पण माव गावरान बैल जोडी आहे, गावठी. तर बघा मित्रांनो, गावठी बैल जोडी दाताला पूर्ण झाली आहे का?
हो, पूर्ण झाली.
गाडी व खरेदी पूर्ण गॅरंटी भेटेल असं आहे का?
फुल गॅरंटी.
मोबाईल नंबर काय आपला?
अठ्ठ्याऐंशी तीस एकोणपन्नास त्र्याऐंशी चोपन्न.
हा हा त्र्याऐंशी चोपन्न. काय नाव आपलं?
रोहन कोळी.
रोहन कोळी. कुठले राहणार आहे भाऊ? तावसा, कुरवेल तावसाचे आहे का?
घुमावाल तावसा.
घुमावाल तावसाचे. तर मित्रांनो घुमावाल तावसाचे दादा ते शेतकरी. जर खरेदी करायची असेल नक्की संपर्क करा तुम्ही आणि बैलजोडी खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. जोडी बघा तुम्ही, मी आज तुम्हाला म्हणजे स्पेशल शेतकऱ्यांच्या व छोटे मोठे व्यापारींच्या पण जोड्या दाखवून देतो मित्रांनो. जोडींवर व्यवस्थित निरीक्षण करा तुम्ही. तर इकडे बघा तुम्ही, आपले अंबाडी गावाचे पण काही शेतकरी आहे, आपले व्यापारी आहे, सॉरी मित्रांनो, त्यांच्या जोड्या दाखवून देतो मी तुम्हाला. दे बाई भाऊ नमस्कार. कशी दाताला जोडी वगैरे करतात का? दात दाखवा बरं एक मिनटं. बरोबर, तो पण करतात आहे का?
हो, दोघं करतात.
हे काय पाव पाळ भागाची गर्दी होती काही?
नाही, मेल्याचे.
हा मेल्याची आहे का? घ्या बरं तिला एक साईडला. जोडी बघा मित्रांनो, मेल्याचे बैल आहे, पाहू शकता तुम्ही. जोडीवर निरीक्षण करा एकसारखं व्यवस्थित. दे बाई भाऊ, गॅरंटी काय बैल जोडीची आपली?
मार्के पैशाचे मालक आपण.
मारक्या भाषेचे मालक आहे.
हो, दोन दिवस हाकलून पैसे द्यायचे.
आणि दोन दिवस काय आकलून पैसे? दोन दिवस आकलून पैसे. बेण्यामध्ये जर शेतकरीने एक रुपया बी दिला तो बी चालेल का आपल्याला?
एक रुपयात तो बी नाही दिला, जबान दिली ते जबानवर देऊन देऊ आपण.
जबानवर पक्के आहे म्हणजे आपण. हा, तर बघा मित्रांनो, काय सांगू राहिले किंमत वगैरे?
हो हो, यांची पंच्याण्णव सांगतोय, व्यवहारात कमी जास्त होईल, शंभर टक्के होईल.
पंच्याण्णव सांगतोय का? शंभर टक्के होऊन जाईल असं आहे का? शेतकरी आल्यावर करून टाकू.
चॅनल तर प्यायला अजून दोन तीन हजाराचा फायदा होईल.
चॅनलतर्फे जर कोणी आला तर दोन तीन हजार रुपये शंभर टक्के कमी जास्त करून टाकू आपण.
हो हो, पाच बैल आहेत.
किती बैल आणले आज आपण? पाच बैल आहे का? तर आपला मोबाईल नंबर सांगा, नाव सांगा बरं.
त्र्याण्णव झिरो नऊ एकोणसाठ चौऱ्याहत्तर सव्वीस.
हा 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 नाव काय आपलं पूर्ण?
दीपेश धनगर आंबाडे.
अंबाडे. हे बी बैल आहे का आपले?
हो, ते पण पाच आहेत ते.
चारच बैल आणले आहे का? पाच आहे का? तर घ्या बरं याला भाऊ पुढं.
हा आणि पुढे.
मेल्याची गर्दी आज असं आहे.
हो हो
कशी आहे दाताला आहे पण?
करतात ते पण
करदात आहे का भाऊ? दात चेक करू शकतो काय? बरोबर, दाताला करदात या. चालू आहे का गाडी वखडला पूर्ण?
सर्व संपूर्ण कामाची गॅरंटी, फुल गॅरंटी भेटेल.
आऊतची पण फुल गॅरंटी भेटेल, स फुल गॅरंटी भेटेल.
दोन दिवस आपण पैसे द्यायचे.
दोन दिवस आखलून पैसे द्यायचे. तर यांचे काय सांगू राहिले भाऊ?
त्यांचे नव्वद सांगतोय, व्यवहारात त्यांचे कमी जास्त होईल.
नव्वद सांगताय का? काही कोणी मागितलं सकाळपासून?
हो, त्यांना मागितलंय पासष्ट हजाराचं मागितलं त्यांना.
कितीपर्यंत मागलं भाऊ? पासष्टला मागणी लागलेली आहे. तर आपली अपेक्षा काय राहिली तरी बी?
त्यांचे पंच्याऐंशी द्यायचे.
पंच्याऐंशीला फायनल देऊन टाकायची आहे.
देऊन टाकायचे.
आणि जर कोणी शेतकरी चॅनलवर आला तर अजून कमी करून टाकू.
अजून कमी करून टाकू चॅनल तर्फे आले तर.
तर बघा मित्रांनो, शंभर टक्के कमी जास्त होणार आहे.
पुढे पुढे
तुम्हाला जर खरेदी करायची असेल नक्की संपर्क करा. त्यांच्याकडे गॅरंटी व खात्रीचे बैलजोडे असतात मित्रांनो. त्यांच्या नेहमीच्या व्यापार आहे, आपण त्यांना पहिलेपासून ओळखतोय मित्रांनो.
जोड दावा नसते आपल्याला आंबाडाला,
नेहमी त्यांच्या बैल इथं या साईडला लागत असतात मित्रांनो.
आंबाडाला दावा नसते आपल्या.
आंबाड्याला आपली नेहमी दावा नसते. गरीबी जर कुठला शेतकरी आला तर देऊन टाकू आपण शंभर टक्के.
हो, घरी पण यात. हो हो शंभर टक्के.
तर बघा मित्रांनो, आडी दिवस बी जर कुठला शेतकरी जर गेला तर त्यांना भेटू शकते शंभर टक्के बैल वगैरे. तो तो एक एक आपला या बरं इकडे राहू दादा.
हो, तो एक सिंगल आहे.
हो, राम राम.
राम राम.
चॅनलचे सबस्क्रायबर आहे हो तुम्ही.
कसं आहे आता व्यवहार करा पण आम्ही बी.
<laughs> हो.
हा करतो.
तर शेतकरी बांधवांनो बघा तुम्ही इकडे पण हा सिंगल नवर देऊ भाऊ. हा फुल गरम आहे असं आहे का?
हो हो हो, संपूर्ण कामाला चालू.
चालू आहे का मला अभि? काही याची जोड होती का एकच या?
एक दिला गेला त्याच्या घरी, गावातच दिला होता.
एक दिला गेला का जोड होती म्हणजे गावातच दिला आपण. तर दाताला पूर्ण झालाय का?
हो, पूर्ण झाला.
असं आहे का? तर भाऊ काय सांगायला याची किंमत वगैरे?
त्याचे तीस सांगायचे,
तीच सांगायची आहे का? काही व्यवहारात कमी कमी जास्त होऊन जाईल सांगायची किंमत आहे म्हणजे.
कमी जास्त होऊन गेला व्यवहारात.
तर आपला मोबाईल नंबर अजून एक वेळेस सांगून द्या बरं.
त्र्याण्णव झिरो नऊ एकोणसाठ चौऱ्याहत्तर सव्वीस.
त्र्याण्णव झिरो नऊ एकोणसाठ चौऱ्याहत्तर सव्वीस. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल, पाच बैल जे दाखवले ते मी तुम्हाला माडवी बैल, हे दीपेश भाऊ धनगर आंबाळाचे व्यापारी आहे, त्यांचे बैल आहे मित्रांनो. खरेदीसाठी नक्की संपर्क करण्याचा प्रयत्न करावा त्यांना. जोड्या बघा तुम्ही त्यांच्याकडच्या मित्रांनो. आता मी तुम्हाला काही इकडे सौदेबाजी चालू आहे गावठी ठेला बैलांवर, मी ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
पाच सांगतात.
एक पाच सांगताय ना? नाही, सहा सहा दहा ते सांगितलं त्यांनी. जोडी बघा मित्रांनो.
तुम्ही बागान भाऊ कुठं राहतो तू?
बघा शेतकरी बांधवांनो, याच्यावर चालू आहे सौदेबाजी वगैरे. बरेचसे शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे या जोडवर, पाहू शकता तुम्ही.
बोला, पसंत आहे का? तुम्ही दी टाकले का? तुम्ही विकाळा रुपया तुम्ही मागा, दहा रुपयान मागा, मागा काय राग येतील मग बाजार हो.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो.